भोसरे येथील प्रशिक्षण केंद्राला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भोसरे, तालुका वाळवा, जिल्हा सातारा येथील ग्रामपंचायत व सुषमाताई कीर्तिकर यांच्या संयुक्त प्रयत्नातून पंधरावा वित्त आयोग अंतर्गत मानव विकास निर्देशांक महिला कौशल्य विकास कार्यक्रम माध्यमातून श्रद्धा एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीने भोसरे गावातील महिलांना शिवणकाम प्रशिक्षण देण्यात येत असून या प्रशिक्षण कार्यक्रमास भोसरे गावातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. आज पन्नासहून अधिक महिला या प्रशिक्षणाचा लाभ घेत असून त्यापेक्षाही जास्त महिला या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत. या प्रशिक्षण कार्यक्रमास भोसरे ग्रामपंचायतीच्या वतीने पंचावन्न हजार रुपये अर्थसहाय्य केले आहे. या प्रशिक्षणासाठी श्रद्धा एज्युकेशन सोसायटीचे प्रशिक्षक योग्य मार्गदर्शन करीत आहेत. पाहूया.
भोसरे तालुका खटाव जिल्हा सातारा या गावामध्ये आज आपण पाहतोय की या ठिकाणी महिलांसाठी अ, शिवणकाम अ, असं या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाते. श्रद्धा एज्युकेशन सोसायटी अ, च्या माध्यमातून अ, या ठिकाणी हे काम चालू आहे. आपल्याबरोबर आहेत या सर्व महिलांना प्रशिक्षण देणाऱ्या अ, ताई आहेत. ताई नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्ते.
आज आपण या ग्रामपंचायतच्या माध्यमातून महिलांसाठी जे काही ट्रेनिंग देत आहात तर त्याचं स्वरूप काय नक्की?
अ, आम्ही अ, महिलांसाठी अ, महत्त्वाचं म्हणजे आम्ही प्रशिक्षण देतोय ते त्यांच्या अ, महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी आणि अ, त्यांना शिकवतो बेसिकपासून ब्लाऊज, बेसिक ब्लाऊज ते ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण आणि अ, अ, कॉटनच्या बॅग, जूट बॅग प्रशिक्षण देतो आम्ही. ड्रेस महिलांचे वन पीस, परत अ, भरपूर प्रशिक्षणातून भरपूर महिलांना चांगला चांगलं मार्गदर्शन मिळतं. शंभर टक्के महिला शिकतातच, नाही शिकत असं कोण असं अजूनपर्यंत आम्हाला म्हटलं नाही, कारण अ, संस्थेनं त्याच्यासाठी भरपूर मेहनत करून ते अ, सोपं अगदी न शिकलेल्या महिलेला सुद्धा शिवता यावं याचा प्रयत्न केला.
आज या प्रशिक्षणासाठी या प्रशिक्षणासाठी आर्थिक जी अ, जोखीम आहे किंवा आर्थिक मदत ही कोणाकडून मिळाली आपल्याला?
आर्थिक मदत अ, आम्हाला ग्रामपंचायतीकडून मिळाली आहे. पंधरा वित्त आयोगातून अ, भोसरे गावात प्रशिक्षण चालू आहे आत्ता. अ, त्याच्यासाठी अ, भोसरे गावचं म्हणजे चांगलं मार्गदर्शन मिळाले, ग्रामपंचायतीकडून निधी उपलब्ध झाला या त्यांना महिलांसाठी आणि प्रत्येक महिलेला त्याचा लाभ घेता यावा यासाठी आम्ही पण भरपूर प्रयत्न केले.
बरं, या प्रशिक्षणासाठी अ, भोसरे गावातील महिलांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
अ, छान आहे महिलांचा प्रशि प्रतिसाद. अ, म्हणजे आम्ही यायच्या आधीच महिला येऊन बसलेल्या असतात इथं. आम्हाला लेट झालं तरी महिला म्हणजे चांगल्या मार्गदर्शन करतात. जास्त वेळ देऊन आम्ही दोन तासाचं प्रशिक्षण घेतो. प्रत्येक महिलेला दोन तास काम करता यावं असं याचा प्रयत्न करतो, कारण मशीन भरपूर आहेत, अजून मशीन अवेलेबल करणार आहे आम्ही संध्याकाळी. आणि अ, त्यांना अ, शिकायची इच्छा भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघूनच जाणवतंय की अ, चांगल्या शिकतील महिला. अजून आत्ताशी चालू आहे क्लास, पंधरा दिवस झालं.
बरं, हे जे प्रशिक्षण आहे याचा महिलांसाठी भविष्यात काय फायदा होणार आहे?
हम्म. महिलांसाठी भविष्यात फायदा हाच आहे की अ, प्रत्येक घरात अ, स्वतःच्या पायावर उभी राहावी याचा उद्देश आहे आमचा पण की महिलां आम्ही एकतर खेडेगावातून ही योजना राबवतोय आणि खेडेगावात अशी योजना सहसा करून जात नाही. दोन तीन दिवसांचे प्रशिक्षण बरेच संस्था आहेत तर ते दोन तीन दिवसांचे प्रशिक्षण देतात. तसं म्हणजे दोन तीन दिवसांच्या प्रशिक्षणापेक्षा ही महिन्याचं प्रशिक्षण आहे आणि महिन्यात एवढ्या महिलांना कॉन्फिडन्स येतो की आपण स्वतःचा तरी ब्लाऊज कमीत कमी शिवू शकतो. पण आम्ही बॅचमध्ये चालू आहे तोपर्यंतच महिला म्हणतात की आम्ही भरपूर जणांचे ब्लाऊज शिवले. म्हणजे ह्याच्यातून पैसे कमवायचा पण उद्देश चांगला आहे आणि घरासाठी मदत पण होऊ शकते. जरी मी तर आम्ही जेव्हापासून प्रशिक्षण चालू केले तेव्हापासून भरपूर महिला फोन करून सांगतात की आम्ही काम चालू केलंय, आता आम्ही बहुतेक दुकान वगैरे टाकण्याचा प्रयत्न करू शकतो.
आता तुमचं नाव आणि तुमच्या अ, प्रशिक्षण संस्थेचं नाव काय?
माझं नाव दीपाली सुनील फडतरे, मी कोले कोरेगाव तालुक्यातून आहे आणि संस्था आमची श्रद्धा एज्युकेशन सोसायटी कापशी फलटणमधून आहे.
हम्म, हम्म.
कापशीची संस्था आहे म्हणजे. हां, आणि कृष्णात गुरव सर त्याचे ओनर आहेत.
ओके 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 इथेच उभं राहून चालू ठेवा. अ, तर आपण पाहिलं, आपण होतो भोसरे गाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या गावामध्ये. आज आपण पाहतो की महिलांसाठी जे काही प्रशिक्षण दिलं जात आहे, तर ही संस्था श्रद्धा एज्युकेशन सोसायटी कापशी, तालुका फलटण इथून या अ, संस्थेने या ठिकाणी अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, अ, ग्रामपंचायतच्या आर्थिक मदतीतून या गावातील महिलांना एक अ, हक्काचं असं स्वतः प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या घरासाठी इकॉनॉमिकल असेल, आर्थिक बाजू असेल किंवा स्वतःच्या घरासाठी अ, स्वतःचे अ, कपडे घरचे आपण शिवू शकतो, इतकं या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जात आहे. कॅमेरामॅन मेघा बंडेसह नितीन वारिंदे, Sangli digital, Bhosare. Okay, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज ही प्रशिक्षण पाहता आपण की आपल्या सर्व तुमच्या मैत्रिणी असतील, आपल्या गावातील ज्या महिला आहेत त्यांना हे प्रशिक्षण मिळतंय, बरोबर?
हं.
त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला हे?
आता हे प्रशिक्षण आम्ही ह्याच्या अगोदर पण एक महिना घेतलेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला अनुभव खूप चांगला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि जसं आम्हाला सरांनी शिकवलं तसं आम्ही बऱ्यापैकी आम्ही प्रत्येक जेवढ्या पहिल्या बॅचला म्हणजे पहिल्यांदा शिकत होतो त्यावेळेस बऱ्याच महिलांनी घरी स्वतःचे शिवून बाहेरचे पण काही थोडेफार शिवले, त्याच्यामुळे त्यांना चांगला अनुभव आला आहे की आम्ही पण काहीतरी यातून करू शकतो.
हम्म, हम्म. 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 बरोबर.
बाहेर बाहेरचं किंवा आपलं स्वतःचं जरी शिवलं तरी यातनं आपला फायदा आहे, हे पण महिलांना कळून आलेलं आहे.
बरं, आता ग्रामपंचायत असेल किंवा ही संस्था आज तुम्हाला कसं आहे, बऱ्यापैकी बाहेर तुम्ही गेल्यानंतर त्याची जी फी आहे, शिक्षण फी असेल, प्रशिक्षण असेल, ती तुम्हाला जास्त दिली जाते, पण इथं थोडक्यात तुम्हाला शिकवलं जातं.
हं.
तर ते संस्था आणि ग्रामपंचायतबद्दल काय सांगाल तुम्ही?
हं. आता थोडक्यात म्हणजे आता हे पंधरा वित्त आयोगातून हे महिला कौशल्य योजनेतून आम्हाला हा जो मशीन क्लाससाठी जो आम्हाला लाभ मिळाला आहे, खरं त्याच्यातून महिला बऱ्याचशा उत्स्फूर्त आहेत आणि करताना त्यांना कसं वाटतं की प्रत्येक गोष्ट कुठलीही असो पण आम्हाला शिकता यावी आणि त्यातनं त्यांना अनुभव पण आला आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं महिला अजूनही म्हणजे जोड जोडताना आपलं असं जास्त विचार करत नाही की ह्यातून काय आम्हाला करता या येईल की नाही. त्याच्यामुळं आहे उत्स्फूर्त चांगला आहे महिलांचा.
आता भविष्यामध्ये ग्रामपंचायत असेल किंवा अशा संस्थांच्या माध्यमातून जर महिलांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून वेगवेगळी प्रशिक्षण दिली तर त्याबद्दल महिलांच्या वतीने तुम्ही काय सांगाल? अशी प्रशिक्षणाची गरज आहे का आपल्याला आता?
प्रशिक्षणाची तर गरज आहेच ना, कारण प्रत्येक महिला आपल्या स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे ना.
बरोबर.
कुठलीही गोष्ट असली तरी प्रत्येक महिला प्रत्येक योजनेत किंवा काय करायचं म्हणलं तर उत्स्फूर्त सहभाग दाखवतात महिला.
बरोबर.
त्याच्यामुळं महिलांचा विचार करता आम्ही काहीतरी इथून पुढं काहीतरी महिलांसाठी करणार आहे. म्हणजे आता सध्याला शेतातली पण कामं आहेत, पण शेतातली कामं झाल्यानंतर उन्हाळ्यात काहीच कामं नसतात महिलांना.
बरोबर.
त्याच्यामुळं उन्हाळी काम किंवा याच्या पलीकडं पण दुसरं काहीतरी प्रशिक्षण, संगणक प्रशिक्षण वगैरे काही पण आम्ही घेणारच आहे.
ओके. कुठे गेले? या या इकडे बोल. आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या गावातील तुमच्या सह सर्व महिलांना चांगलं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं, तर त्या प्रशिक्षणाबद्दल काय सांगाल?
अ, हे प्रशिक्षण आहे प्रत्येक महिलेसाठी. स्वतः म्हणजे स्वतःच्या पायावरती तुम्ही स्वतः उभं राहायचं आहे आणि ते शक्य नसेल तर कसा हा प्लॅटफॉर्म जो पद्धतीने असतो सगळ्यालाच अवेलेबल होत नाही.
हम्म.
पण ह्याच्यातून कसं आहे, तुम्ही तुमचा अ, घरगुती व्यवसायसुद्धा करू शकता. आणि ज्या महिला आहेत, आता ह्या खेड्यातल्याच महिला ह्या खेड्यामध्येच आहेत, हे असं आहे की रोजच्या जीवनातील गोष्ट तुम्हाला हे म्हणजे ब्लाऊज शिवणकाम जे आहे त्या महिला प्रत्येक महिलाही करू शकते, त्यासाठी हे आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. आता या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाते, हे नक्की कशात दिलं जाते?
हे ब्लाऊज म्हणजे शिवणकामासाठीचं हे प्रशिक्षण दिलं जातं.
आणि आज तुम्हाला हे सर्व काय प्रशिक्षण घेत असताना ग्रामपंचायत असेल किंवा ह्या संस्था ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अ, नाही खरंच, कारण प्रत्येक महिलेसाठी तेवढी एक अमाऊंट असते, ती भरून घेणं हे शक्य नसतं. त्यामुळे ग्रामपंचायतीने काय केलेलं आहे, प्रत्येक महिलेसाठी जी ठराविक अमाऊंट दिलेली आहे त्याच्यातून फक्त थोडंसं म्हणजे फ्रीमध्ये, थोडक्यात हे मोफतमध्ये प्रशिक्षण आहे. त्यामुळे याचा लाभ सगळं सर्व महिलांसाठी होतो.
बरं.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.